नमस्कार मंडळी, मी कविता. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा दिवस सर्वांना सुखी समाधानाचा आणि खूप छान जावं अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, मी हे खोबरं ना भाजून घेतलं आणि कापून घेतलं. त्याच्यामध्ये ना पाच सहा लसूण पाकळ्या टाकल्या आहे आणि कांदा भाजून घेतला आहे थोडासा. मस्त अशी रेसिपी दाखवणार तुम्हाला, तर न स्किप करता पूर्ण रेसिपी बघा. तर मी आता हे मिक्सरमध्ये दळून घेते. तेल गरम व्हायला ठेवलं आहे मी कुकरमध्ये. हे बघा, मी आधीच तेल गरम व्हायला ठेवलं आणि मोहरी टाकली आहे. मोहरी तडतड झाली का जिरे टाकायचे, ते मस्त असे तडतड होऊ द्यायचे. लसूण टाकायचा खुडून, तो मस्त होऊ द्यायचा. मस्त असा लसूण गुलाबी झाला. आता हिंग टाकायचा. आता हिंग झाला आहे मस्त तेलामध्ये होतो. आणि हा घरचा मसाला आहे माझा बनवलेला माझ्या हाताने. तर हा मी तीन चमचे टाकत आहे बरं का, तुमच्या आवडीप्रमाणे टाका तिखट. आणि हे बघा, आंबारी कांदा लसूण मसाला आहे हा मी एक चमचा किंवा दोन चमचे टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही तीन चार चमचे पण टाकू शकता, पण मी एक दीड चम्मच टाकणार आहे. मी आता डब्यात ओतून घेतला मसाल्याच्या तो. हे बघा, दीड चम्मच टाकला आहे. आणि आपण हे आता मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे, हे टाकून देऊ. मसाला मस्त परतून घ्यायचा. बघा किती छान मसाला दिसतोय. आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे भांडं तसंच ठेवले, कारण त्याच्यामध्ये फुटाणे वाटले नाही. फुटाणे आपल्याला आता नंतर वाटायचे, कारण मसाल्यात का वाटायचे नाही फुटाणे माहिती का? आपण जेव्हा मसाला परतवायला टाकतो ना त्यावेळेस ते पूर्ण मसाला पूर्ण घट्ट होऊन जातो आणि या फुटाण्याचे आहे ना असे गोळे गोळे पण होऊ शकतात मसाल्यामध्ये ना, त्याच्यामुळं नंतर फुटाणे वाटून टाकायचे. ते बघा, हे बारीक केलं आहे. आता हे मी टाकून देते कुकरमध्ये. तर फुटाणे बारीक करून टाकले, आता ते मिक्स करून घ्यायचे मस्त असं. थोडंसं परतून घ्यायचे फुटाणे, काय जास्त परतवायची गरज नसते बरं का.
तसं आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं राहतं, हा मसाला खूप परतवायची गरज नसते काळ्या भाजीची, कच्चा मसाला नसतो ना हा. तर आता मसाला मस्त परतला आहे. तर तुम्हाला नाव नव्हतं सांगितलं रेसिपीचं. तर मस्त आपण काळी उसळ करत आहे रेसिपी, काळी मटकी, काळी उसळ. कोणी मटकी बोलतं, कोणी उसळ बोलतं, आम्ही उसळ बोलतो, मटकी पण बोलतो. मस्त अशी परतून घ्यायची आता ही. खूप दिवस झाले काळी भाजीच केली नव्हती. आणि अशी मिसळ म्हणजे अशी उसळ खूप छान लागते बरं का मटकी काळी. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, त्याच्यानंतर भाताबरोबर किंवा पाव जरी खाल्ले ना याच्याबरोबर तरी छान लागते. मस्त फरसाण वगैरे कांदा दही टाकून खूप छान लागते. टाकते उसळ पूर्ण, एक मिनिट. तर हे बघा आता पाणी टाकून घेते मी. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाका. आणि मी मिरची अजिबात टाकली नाही, कारण मसाल्यामध्ये मिरची आहे माझ्या. आणि आमच्याकडे जास्त तिखट पण जास्त चालत नाही. मला चालतं, पण आता लहान मुलगा आहे ना ऋतू, त्याच्यामुळं. आणि दीदी पण प्रेग्नेंट आहे, ती पण जास्त तिखट खात नाही. जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाका तुम्हाला चवीपुरतं मीठ. हळद टाकाय हळद टाकायचं विसरले होते मी. हळद थोडी हळद टाकली बरं का वरून. मसाल्यात तर असतीच आपली हळद. मस्त अशी कोथिंबीर, खूप महाग झाली आहे कोथिंबीर, इतकी महाग झाली बापरे. पण थोडी थोडी वापरावा मग काय. मला तर कोथिंबीर खूप आवडती. वीस रुपयाची अगदी एवढी एवढीच दिली होती, एवढीच वीस रुपयाची. <laughs> आता मी झाकण लावते कुकरला आणि फक्त वाफ भरवायची शिट्टीचा, म्हणजे असं वाटलं शिट्टी होऊ राहिली तर बंद करून टाकायचं कुकर मग. आणि बघा बघा किती तरी आली भाजीला, मस्त मस्त तरी आली. आपण ते खोबरं टाकतो ना त्याच्यामुळं. तर हे बघा आपली उसळ झाली आहे मस्त अशी, तरी पण खूप छान आली आहे त्याला. मस्त काळ्या मसाल्याची उसळ मटकी काही पण म्हणा, बघा किती छान झाली आहे. तर या सर्वांनी खायला रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला आणि शेअर करा आणि करून बघा आणि खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली भाजीची रेसिपी आणि सपोर्ट करा. खूप छान झाली आहे. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये.
तर आता ऋतूला देते जेवण करायला मस्त. हे बघा, मस्त तरी आली त्याला. आणि खूप छान झाली बरं का उसळ. या जेवायला सर्वांनी उसळ खायला. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. बाय.